बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वायनाड दौऱ्यासंदर्भात. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वायनाडमध्ये पोहोचले, त्यांनी या ठिकाणची पाहणी केली आहे. वायनाडमध्ये भूस्खलन झालं होतं, या संपूर्ण भागाची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून पाहणी करण्यात आली आहे. राज्यपालांसह मुख्यमंत्र्यांसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चर्चा सुद्धा केली आहे. वायनाडमध्ये भूस्खलन झालं होतं, यामध्ये अनेकांचा जीव गेला होता. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इथल्या भागाची पाहणी केली. सोबतच केरळच्या राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांसोबत पंतप्रधानांनी चर्चा सुद्धा केली आहे, संवाद साधलाय. तर हे दृश्य आपण पाहतोय, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वायनाड येथे पोहोचले. वायनाड येथील ज्या ठिकाणी भूस्खलन झालं होतं त्या संपूर्ण परिसराची पाहणी केली आहे. दरम्यान या भूस्खलनामध्ये अनेक जणांचा जीव गेलाय.